शांती. मे महिन्यातील रणरणत्या उन्हात ती चालत होती. कडेवर इवलसं मूल घेऊन, उन्हाने अन भुकेने कावून रडणारं. आज शनिवार, शनीच्या मंदिरात अभिषेक करावा म्हणून घरातून लवकरच बाहेर पडली होती ती. पण मालकाच्या घरी जाऊन उचल घ्यायला उशीर झाला. मालक तसे चांगले, पण देवाधर्माचा त्यांना तिटकारा. कितीतरी वेळ ते सांगत होते की असे अभिषेक पूजा करून काही होणार नाही, त्यापेक्षा हेच पैसे जमव, पोराला शिकव, मोठा कर. पण तिच्या डोक्यात एकच आवाज घुमत होता, देवळातल्या पुजाऱ्याचा. माई, तुझा घरधनी खूप पुण्यवान माणूस, देवधर्म पाळणारा, पण तुमच्या घराला शनीची साडेसाती लागली, त्यामुळे देवदर्शनाला जाताना तो अपघातात गेला. आत्ता तुझा एकुलता एक लेक वाचवायचा असेल तर लवकरात लवकर शनीची शांती करून टाक. अभिषेक पूजा केली की तुमच्या मागची साडेसाती निघून जाईल. धनी गेला, आता लेकरू गमावलं तर जगून काय करणार? म्हणून तिने ह्याच शनिवारी शांती करायची ठरवलं आणि त्यासाठीच ती लगबगीने निघाली होती. मालकाने होय नाही करून मालकिनीच्या म्हणण्यावरून पाचशे रुपये दिले होते. अडीचशे रुपयात पूजेसाठी सामान, अभिषेकासाठी दूध घेतलं. अडीचशे पुजाऱ्याची दक्षिणा बाजूला काढून ठेवली. पोरगं दुधाची पिशवी बघून जास्तच कोकलायला लागलं. तसं तिने पिशवी पदराआड दडवली. एक दिवस पोरगं उपाशी राहिलं तर मरणार नाही, पण ही साडेसाती त्याचा जीव घेतल्याशिवाय कशी राहील? पण पोरगं उन्हानं अन भुकेनं कळवळून रडत होतं. आईचं काळीज फाटत होतं, पण ती स्वतःच स्वतःला दिलासा देत होती. ही शांती तुझ्यासाठी करते रे लेकरा. पूजा झाली की प्रसाद खाऊ घालते अन माझा बी शनिवार सोडते. ऊन आता पार डोक्यावर आले होते. एकदाचं मंदिर गाठलं. आतल्या नळावर तिनं हातपाय धुतले. पोराच्या तोंडावरून पाण्याचा हात फिरवला. एकदम थंडगार वाटलं. तिनं देवाला नमस्कार केला. पुजाऱ्याला आवाज दिला. पुजारी जेवत होता. पाटलांच्या घरून आत्ताच शिधा आली होती. पुजाऱ्याने तिथूनच तिला सांगितलं, माई थोडा वेळ लागेल, देवाची विश्रांतीची वेळ आहे. अर्ध्या तासाने करू अभिषेक आणि पूजा, तू तोपर्यंत आराम कर. तिनं लेकराकडं पाहिलं. ते पार भेळकांडून गेलं होतं. तिच्या बी पोटात कावळे ओरडत होते. तिनं हात जोडून पुजाऱ्याला विनवणी केली, लेकरू लई भुकाजून गेलंय महाराज. पूजा झाली असती म्हणजे प्रसादाचं दोन घास त्याला खाऊ घातलं असतं. अगं माई, तुझ्या लेकरापायी मी देवाची झोपमोड करू काय? देवाच्या कार्याला थोडी कळ सोसावीच लागते. थांबायचं असेल तर थांब, नाहीतर पुढच्या शनिवारी ये. पुजारी ताटावरूनच तनतनला. तिनं हात जोडलं, नाही महाराज, मी थांबते. देवाच्या झोपमोडीचं पाप माझ्या माथी कशाला? आणि लेकरापाशी जाऊन बसली. ऊन उतरणीला लागलं होतं. दोन तास उलटून गेले होते. लेकरू भुकेने कासावीस होऊन झोपी गेले होते. देवाची झोप होईपर्यंत पुजाऱ्याने सुद्धा वामकुक्षी घेतली. तिचा बी डोळा लागला होता. पुजाऱ्याने हाक दिली तशी तिला जाग आली. पुजाऱ्याने पूजेचं सामान घेतलं. अभिषेकाचं दूध घेऊन अभिषेक केला. उरलेले दूध देवासाठी ठेवून दिले. पूजेचा अर्धा नारळ तिला दिला. तिनेही भक्तिभावाने शनीला आणि पुजाऱ्याला नमस्कार केला आणि अडीचशे रुपये व कवटीचा रुपया मिळून एकूण दोनशे एक्कावन्न रुपये दक्षिणा पुजाऱ्याच्या हातावर ठेवली. पुजाऱ्याने तिला प्रसाद दिला आणि शांती झाल्याचं सांगितले. प्रसाद घेऊन लगबगीने ती लेकराकडे गेली. लेकराला हाका मारल्या, हलवले, पण ते मात्र थंडगार निश्चित पडले होते. भुकेने आणि उष्माघाताने त्याचा बळी घेतला होता. तिने मोठ्याने टाहो फोडला. तिच्या हंबरड्याने मंदिराचा गाभाराही गलबलून गेला. पुत्रवियोगाच्या अतीव दुःखात तिनंही तिथेच प्राण सोडला. एक प्रश्न मात्र उरला तसाच अनुत्तरित. शांती नेमकी कुणाची झाली? शनीची, पुजाऱ्याची का तिच्या लेकराची? तर अशा प्रकारे ही कथा इथेच संपते. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.